नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जगभरात चीन नंतर जर सर्वाधिक कांदा उत्पादन उत्पादन जर कुठे होत असेल तर मित्रांनो ते होते आपल्या भारत देशामध्ये. आणि मित्रांनो, जगभरातील असे बरेचसे देश आहेत की ज्या देशांची कांद्याची गरज आहे, ही गरज मित्रांनो भारतातर्फे भागवली जाते. मात्र मागच्या दोन तीन वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर मित्रांनो सरकारने बरेचदा कांद्यावर निर्यात बंदी केली, त्यानंतर बरेचदा कांद्यावर मोठ्या प्रमाणात निर्यात शुल्क लावलं. त्यामुळे भारताकडून कांदा खरेदी करणाऱ्या देशांना भारताचा कांदा हा मोठ्या प्रमाणात महाग पडू लागला. यानंतर या देशांनी भारताला पर्याय शोधणं सुरू केलं आणि यातच जो फायदा झाला हा फायदा झाला मित्रांनो पाकिस्तानचा. आणि पाकिस्तानने मागील दोन ते तीन वर्षांमध्ये आखाती देशांना मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात केला आणि याचा फटका बसला हा आपल्या भारताला. मित्रांनो, आता यावर्षी मोठ्या प्रमाणात भारतात कांद्याचं उत्पादन झालेलं आहे. मागील मार्च महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये आणि मित्रांनो आता मे मध्ये कांद्याला अत्यंत न्यूनतम कांदा बाजारभाव हे मिळत आहेत. आणि यामुळे भारत सरकारने एक एप्रिलला कांद्यावरील जे वीस टक्के निर्यात शुल्क होतं हे मित्रांनो आता हटवलं आणि आता भारताचा कांदा हा संपूर्ण जगासाठी मोकळा केला. मात्र यापूर्वी भारताने जे अनियमितपणे कांद्यावर मित्रांनो निर्यात बंदी आणली होती, निर्यात शुल्क हे मित्रांनो मोठ्या प्रमाणात मित्रांनो निर्यात शुल्क लावलं होतं, यामुळे मोठ्या प्रमाणात फटका हा भारतीय कांद्याला बसून आला. आणि एक एप्रिल नंतर कांदा निर्यात शुल्क हटवल्यानंतरही भारतीय कांद्याला गिराईक देश सापडणं हे मुश्किल झालं होतं. त्यामुळे कांदा बाजार भावात आपल्याला कुठलीच वाढ पाहायला मिळाली नाही. मात्र आता अशी बातमी येत आहे की भारताचा कांदा सुमारे पस्तीस आखाती देशांमध्ये निर्यात हा होणार आहे. आणि आता हे पस्तीस देश कुठले हेच मित्रांनो आपण पाहणार आहोत. आणि यानंतर भारतीय कांद्याला ते चांगले दिवस येणार का आणि भारतीय कांद्याला पुन्हा चांगल्या प्रकारे बाजारभाव मिळणार का हेच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वप्रथम आता भारताचा कांदा त्या कुठल्या पस्तीस देशांमध्ये निर्यात होणार आहे हे मित्रांनो आपण आता सुरुवातीला पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये मलेशिया आहे, श्रीलंका आहे, संयुक्त अरब अमिराती आहे, नेपाळ आहे, सिंगापूर आहे, इंडोनेशिया आहे, कतार आहे, कुवेत आहे, मॉरिशस आहे, सौदी अरेबिया आहे, बहरीन आहे, ओमान आहे, व्हिएतनाम आहे, मालदीव आहे, इंग्लंड आहे, थायलंड आहे, ब्रुनेई आहे, हाँगकाँग आहे, इटली आहे, नेदरलँडसह असे मित्रांनो सुमारे पस्तीस देश आहेत की आता या पस्तीस देशांना भारत हा आपला कांदा निर्यात करेल. यामुळे मित्रांनो आता हे स्पष्ट झालेलं आहे की पुन्हा भारताचा जो कांदा दोन ते तीन वर्षापूर्वी बऱ्याचशा देशांना निर्यात होत होता, आता पुन्हा भारताचा कांदा या देशांना निर्यात होणार आहे. आणि मित्रांनो भारताचा कांदा निर्यात होण्याचं आणखी एक कारण आहे, ते म्हणजे भारताचा कांदा हा अत्यंत चविष्ट असतो. भारताच्या कांद्यात चांगल्या प्रमाणे तिखटपणा असतो आणि त्यामुळेच मित्रांनो भारतीय कांद्याला बऱ्याचशा देशांकडून पसंत हे केली जात असते. आता त्यामुळे याचा फटका हा नक्कीच पाकिस्तानच्या कांद्याला बसून येईल आणि भारताच्या कांद्याला आणखी मागणी वाढून भारताचा कांदा हा आणखीनही देशात निर्यात होईल. आणि सध्या जे मित्रांनो मोठ्या प्रमाणात कांदा बाजारभाव पडले आहेत, या कांदा बाजारभावाला आधार यामधून नक्कीच मिळणार. मित्रांनो याविषयी तुमचं मत काय? या पस्तीस देशांना जर भारताचा कांदा हा निर्यात झाला तर याचा परिणाम हा भारतीय कांदा बाजारभावावर पडून येणार का? कांद्याचे बाजारभाव येणाऱ्या काळात वाढतील का? हे तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते प्रश्नही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की विचारा. धन्यवाद.